नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अभ्यासामधील अडथळे या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये याबाबतचा सविस्तर वृत्तांत आपण हाती घेतला, तो पूर्ण नेण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि त्याबाबतचाच आढावा घेण्यासाठी या व्हिडिओची निर्मिती आपण करत आहोत, जी की तुमच्या वेगवेगळ्या सूचना आणि तुमचं फीडबॅक या माध्यमातून हे सर्व व्हिडिओ पुढे येत आहेत हे लक्षात असू द्या. कारण आपल्याला spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनल अंतर्गत अशाच पद्धतीच्या व्हिडिओची निर्मिती करायची आहे, जे की तुम्हाला शैक्षणिक घटकामध्ये उपयोगी ठरणार आहे, अभ्यासामध्ये उपयोगी ठरणार आहे. यशापर्यंत जाण्यासाठी आपल्याला अडथळा येणार नाही याबाबतची माहिती मिळणार आहे. त्यासाठीच या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कॉमेंटच्या माध्यमातून फीडबॅकसुद्धा द्यायचा आहे, जे की पुढील व्हिडिओसाठी ती प्रेरणा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस अभ्यासाचा विचार करत असतो त्यावेळेस आपल्याला आपल्यासमोर अडथळे सुद्धा दिसत असतात किंवा ते येत असतात. असे अडथळे कोणते आहेत किंवा ते अडथळे येत असताना आपल्यावर त्या मात कशा पद्धतीने करायची आहे हा जो काही विचार आहे तो विचार करण्यासाठी आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनाच्या अभ्यासामध्ये वेळ नसतो. मात्र तो वेळ काढणे आणि त्या माध्यमातून आपण पुढे जाणे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. मग असे अभ्यासामध्ये अडथळे कोणकोणते येऊ शकतात त्याबाबतची माहिती सुद्धा आपल्याला विद्यार्थी दशेमध्ये माहीत असणं गरजेचं असते. अभ्यास करत असताना जसं आपल्याला सुटसुटीतपणा अपेक्षित असतो त्याच पद्धतीनं आपल्याला काही टिप्स जर मिळाल्या, अभ्यासाच्या संदर्भात जर माहिती मिळाली तर ती सुद्धा निश्चितच उपयोगी ठरणारी असते. कारण अभ्यासाच्या माध्यमातून आपल्याला पुढे जाणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्या मग परीक्षा विद्यापीठाच्या असो किंवा स्पर्धा परीक्षा असो, कोणत्याही परीक्षेसाठी जे नियोजन लागतं त्या नियोजनासाठीच अभ्यासातील अडथळे दूर होणे गरजेचं असते. आणि ते अभ्यासातील अडथळे दूर व्हावेत, ते कोणते असू शकतात किंवा कोणत्या भीतीमुळे आपण आपला अभ्यास मागे ठेवतो हे सुद्धा आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे. ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काही मुद्द्यांच्या माध्यमातून घेत आहोत. आपल्या ठरल्याप्रमाणे किंवा आपल्या पद्धतीप्रमाणे आपण या जरी ही पाच मुद्द्यांच्या माध्यमातून ही चर्चा घडवून आणत असलो तरी याच्या व्यतिरिक्त भरपूर माहिती तुम्हाला उपयोगात येणारी असते, जी की तुम्हाला स्वयं अभ्यासाच्या प्रेरणेच्या माध्यमातून मिळत असते. त्यासाठीच हा एक प्रयत्न आहे, हे लक्षात असू द्या. आजच्या यामधला जो पहिला जो काही मुद्दा आहे तो आहे पुढील प्रमाणे. नंबर एक आहे अपयशाची भीती वाटणे. कारण ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस अभ्यास करत असताना किंवा एखादी स्पर्धा परीक्षा आपण डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करत असताना सर्वप्रथम जी आपल्याला भीती वाटते ती आपल्याला अपयशाची वाटत असते. जर समजा या परीक्षेमध्ये आपल्याला अपयश आलं तर काय होईल, साधारणपणे विद्यार्थ्या विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये आपल्याला या सर्व गोष्टी शिकण्याची संधी असते, परंतु त्या त्या कालखंडामध्ये ती संधी आपण घेत न घेतल्यामुळे काही अडचणी निर्माण होण्याची शक्यता असते. मात्र त्याच्यावर मात करणे हे सर्वप्रथम आपलं विद्यार्थी दशेमध्ये कर्तव्य असतं. मग अशा विद्यार्थी दशेमध्ये आपल्या कर्तव्यापासून आपण दूर जाऊ नये, त्या माध्यमातून आपण आपला जो काही कसूर आहे तो आपल्याकडून होऊ नये यासाठी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपल्याला कुठल्याही पद्धतीची भीती आपल्या मनामध्ये बाळगण्याचं कारण नाही, कारण की ज्या वयामध्ये आपण प्रथम वर्षात प्रवेश घेत असतो त्यानंतर आपला शिक्षणाचा जो काही क्रम आहे तो चालू ठेवत असतो, त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीची भीती वाटता कामा नये, कारण ती भीतीच आपल्याला आपल्या मनामध्ये काही ना काहीतरी शंका कुशंका निर्माण करत असते आणि आपल्याला अभ्यासापासून दूर करत असते, हे लक्षात पाहिजे. त्यासाठीच आपल्याला सर्वप्रथम अशा पद्धतीचं जे काही कुठलंही अपयश असो त्याची भीती आपल्याला बाळगायची नाही, हे लक्षात असू द्या. म्हणजेच आपल्याला परीक्षेसाठी जाताना किंवा कुठलीही परीक्षा सामोरे जात असताना किंवा कुठल्याही परीक्षेची तयारी करत असताना सर्वप्रथम आपल्याला जे काय करायचं आहे ती स्वतःच्या मनामध्ये कुठल्याही पद्धतीची भीती ठेवायची नाही, हे लक्षात असू द्या. त्यासाठीच हा जो काही भाग आहे तो आहे. नंबर दोनचा जो काही मुद्दा आहे तो आहे आपण धोका पत्करल्यास आणि अपयश आल्यास काय होईल. कारण की सपोज समजा जरी आपण एखादा धोका पत्करला परंतु तो धोका पत्करला आणि अपयश आलं तर काय होईल, की आपण खूप अभ्यास केलेला आहे, त्या अभ्यासामध्ये आपल्याला प्रावीण्य प्राप्त करायचं आहे असं जरी आपण मनात ठेवलं तरी ते मिळेलच असं नाही, परंतु त्या व्यतिरिक्त आपण काही धोके पत्करतो जे की अभ्यासासाठी महत्त्वाचे असतात. मग असे धोके जरी पत्करले परंतु त्याच्यानंतर आपल्याला अपयश आलं तर मग काय होईल, हा सर्वसाधारणपणे कुठल्याही विद्यार्थ्याच्या अभ्यासामधला अडथळा असतो. परंतु त्याचा विचारच आपण करायला नाही पाहिजे, कारण आपल्याला जर पुढे जायचं असेल, यशापर्यंत जायचं असेल तर असा विचार करून चालत नाही. त्यासाठी असा विचार जर आपल्या मनामध्ये आला तर आपल्या मनामध्ये तो अडथळा निर्माण होण्याची शक्यता असते. सर्वप्रथम तो दूर करणे आपल्याला महत्त्वाचं असतं. म्हणजेच आपण ज्यावेळेस आपल्या अपयशाची जशी भीती वाटत असते तशीच किंवा त्याच पद्धतीनं आपल्या मनामध्ये आपल्या ज्या काही शंका कुशंका आहेत त्या निर्माण झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावर उत्तर सुद्धा शोधता आलं पाहिजे. आणि जर अभ्यासामध्ये पुढे जायचं असेल, अभ्यासाची जर आपल्यामधील क्षमता वाढवायची असेल तर त्यासाठी या सर्व गोष्टीवर मात करणे तेवढंच गरजेचं असतं. म्हणजेच जर समजा आपण जरीही धोका पत्करला तरीही मग आपल्याला अपयश आलं तर काय होईल, ही सुद्धा समस्या आपल्याला सुरुवातीच्याच दिवसामध्ये म्हणजेच अभ्यास करण्याच्या सुरुवातीलाच आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे. त्यासाठीच हा दुसरा मुद्दा आजच्या या संपूर्ण चर्चेमध्ये आपण घेतलेला आहे. तिसरा जो काही मुद्दा आहे तो आहे आपल्या जुन्या दृष्टिकोनाची फेरमांडणी करण्याची भीती. म्हणजे आपण जो काही एखादा विचार स्वीकारलेला असतो, विद्यार्थी दशेच्या अगोदरच आपल्यावर समाजामध्ये काही विचाराचा जो प्रभाव आहे तो प्रभाव पडलेला असतो. कदाचित एखादा विचार चांगला असेल, काही विचार बहुतेक वेळा आपल्याला ते सोडण्यापासून वंचित होता येत नाही, हे लक्षात असू दे. म्हणजे आपण एखादा विचार स्वीकारला तर मग त्या विचाराला सोडून आपल्याला ज्यावेळेस नवीन फेज विचाराची मांडणी करायची असते त्यावेळेला आपल्याला ते जमत नाही आणि मग आपण त्याच एखाद्या विचारामध्ये गुरफटून जातो आणि असं गुरफटणे जाणे म्हणजेच आपल्या अभ्यासामधील मुख्य अडथळा निर्माण करणे हे होय. कारण अभ्यासामध्ये नवनवीन गोष्टी शिकणे, वैज्ञानिक दृष्टिकोन शिकणे, वैज्ञानिक दृष्टिकोनाबरोबरच आपला जो काही विचार आहे तो विचार समतोल असणे आणि त्या विचाराच्या माध्यमातून प्रत्येक घटकाबद्दल म्हणजे आपण ज्याही परीक्षेची तयारी करत आहोत त्या परीक्षेमध्ये प्रत्येक घटकावर आपल्याला एक आपल्या विवेकसंगत विचाराच्या माध्यमातून अभ्यासाची पद्धत विकसित करता आली तर निश्चितच आपल्या अभ्यासामधील अडथळे दूर होतात. हे अडथळे दूर होण्यासाठीच या सर्व गोष्टी आवश्यक असतात, ज्या की आपल्या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सतत देत असतो. आजच्या चौरे चर्चेचा चौथा जो काही मुद्दा आहे तो पुढील पद्धतीचा आहे, लक्षात आहोत असू द्या. प्रतिकूल परिस्थितीमधून मार्ग काढण्याची कला माहीत नसते. म्हणजे ज्यावेळेस आपल्यावर प्रतिकूल परिस्थिती असते, अनुकूल परिस्थितीमध्ये तर व्यक्ती भरपूर चांगल्या गोष्टी करू शकतो, परंतु ज्या वेळेस आपल्याकडं काही उपलब्धता किंवा काही गोष्टींची कमतरता असते त्यावेळेला आपल्याला अशा गोष्टींच्या किंवा अशा परिस्थितीच्या माध्यमातून कशा पद्धतीचा मार्ग काढावायचा किंवा त्या माध्यमातून त्याचं जे काही ज्ञान आहे ते नसणे ही एक समस्या प्रमुखपणे आपल्या अभ्यासामध्ये अडथळ्यामध्ये आलेली असते, हे लक्षात असू द्या. कारण आपण ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस निश्चितच काही गोष्टीची कमतरता आपल्याकडे असू शकते, मग ते पुस्तकापासून तर मग वेगवेगळ्या गोष्टीपर्यंत असू शकेल, परंतु त्याच्यावर मात करण्यासाठीचा जो काही विचार आहे मग तो विचार आपल्याला शोधण्यासाठी फार दूर जाण्याची गरज नसते, ती आपल्या जवळ उपलब्ध असते. अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला आपण जर शोधले तर आपल्याला समाजामध्ये आजूबाजूला सापडतात. काही लोकांची उदाहरणे, यशस्वी झालेल्या व्यक्तींच्या ज्या काही मुलाखती असतात किंवा असाच केलेल्या प्रयत्नाच्या माध्यमातून पुढे गेलेल्या व्यक्तींच्या अनुभवाचं कथन असतं. या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या संपूर्ण अभ्यासक्रमाच्या किंवा अभ्यासाच्या प्रक्रियेमध्ये मार्गदर्शक ठरणाऱ्या असतात. त्यामधून आपल्याला आपल्या जे काही चुका आहेत त्या सुधारण्याची संधीसुद्धा मिळत असते आणि ही संधी किंवा अशा संधीवर सब आपल्याला आपल्या संपूर्ण अभ्यासाची भिस्त ठेवायची आणि आपल्याला जे काही अडथळे निर्माण होत आहेत ते अडथळे दूर करण्याची क्षमता सुद्धा आपल्यामध्ये निर्माण करावायची असते, हे लक्षात असू दे. म्हणजे ज्या ज्या वेळेस म्हणजे कुठलाही विद्यार्थी असो, ज्या वेळेला तो स्पर्धा परीक्षांचा किंवा इतर परीक्षांचा अभ्यास करतो, मग त्या विद्यापीठाच्या असो किंवा कुठल्याही परीक्षा असो, त्यावेळेला असे अडथळे येण्याची शक्यता असते. त्या अडथळ्याला किंवा ते अडथळे पार करणे हेच त्याच्या संपूर्ण यशाचं रहस्य असतं, हे लक्षात असायला पाहिजे. म्हणजेच विद्यार्थी दशेमध्ये या सर्व गोष्टी आपल्याला जर माहीत असतील तर निश्चित आपण चांगल्यात चांगल्या गोष्टी करू शकतो, यशाच्या शिखरापर्यंत आपण जाऊ शकतो. आजच्या चर्चेचा शेवटचा आणि पाचवा मुद्दा आहे नकारात्मक विचारांचा जो काही मित्रसमूह जवळ असणे. म्हणजे काय झालेलं आहे की जर समजा नकारात्मक विचाराचा मित्रसमूह जर तुमच्या जवळ असला तर मात्र आपल्या अभ्यासामध्ये अडथळ्याची जास्तीत जास्त शर्यत पार करण्यासाठी ते संगती काम करत असते. म्हणजे नकारात्मक विचाराच्या मित्रामध्ये जर आपण राहत असू तर त्याचा परिणाम तुमच्या संपूर्ण अभ्यासाच्या प्रक्रियेवर होणार आहे. त्यासाठीच आपले जे काही अवतीभोवती जे काही मित्र आपण गोळा करत असतो त्यांच्यामध्ये नकारात्मकता किती आहे हे आपल्याला ओळखणे सर्वप्रथम गरजेचे असते. कारण जरी आपण नाही म्हटलं तरीही त्यांच्या विचाराचा, त्यांच्या राहण्याचा, बोलण्याचा प्रभाव आपल्या जीवनामध्ये पडत असतो आणि तो प्रभाव त्या प्रभावाच्या माध्यमातून सुद्धा आपले अनुभव ठरवण्याचा प्रयत्न आपण करत असतो. त्यांचे जे काही चुकीचे अनुभव आहेत ते चुकीचे अनुभव ते आपल्याला सतत सांगत असतात आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला एक प्रकारची भीती निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून आपण ज्या वाटेला जात आहोत ती वाट किती चुकीची आहे हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न असे नकारात्मक विचाराचे जे काही मित्र असतात ते करत असतात. त्यामुळे अभ्यासामधील अडथळ्यामध्ये अशा सर्व गोष्टी आपल्याला आपल्या अभ्यासाबरोबरच आवासून उभ्या असतात. म्हणून त्यांच्यावर मात करणे गरजेचं आहे. ती मात करत असताना आपला दृष्टिकोन चांगल्या पद्धतीचा विकसित करणं गरजेचं आहे आणि तो विकसित झालेला दृष्टिकोनच आपल्याला आपल्या यशापर्यंत नेऊ शकतो. त्यासाठीच आपल्या spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अशा काही विचारांची पेरणी करण्याचा प्रयत्न आपण सतत करत असतो, जे की तुमच्या फीडबॅकच्या माध्यमातून सूचित केलेल्या वेगवेगळ्या सूचना असतील किंवा इतर गोष्टींच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओची ती निर्मिती असेल त्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. आपण अतिशय साधी सरळ मेथड वापरल्यामुळे निश्चित तुम्हाला त्या सर्व गोष्टींचा फायदा होतो. अशाच पद्धतीच्या सर्व व्हिडिओसाठी या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहणं अपेक्षित आहे. जाता जाता मात्र हे लाईकचं बटन सुद्धा प्रेस करणं आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.